जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मिरजेतील निखिल कलगुटगी या तरुणाच्या खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांच्यावर आज 13 नोव्हेंबर रोजी दुपारी मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल परिसरातच खुनी हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र पोलिसांच्या तत्परतेमुळे एक मोठा अनर्थ टळला आहे. ही घटना त्यावेळी घडली जेव्हा खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांना वैद्यकीय तपासणीसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात आणण्यात आले होते. आरोपींना हॉस्पिटलमध्ये नेण्यात येत असतानाच एक संशयित व्यक्ती त्यांच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होती. पोलिसांना त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्यांनी तात्काळ कारवाई केली. पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी धाडस दाखवत त्या व्यक्तीला पकडलं आणि बाजूला घेतलं. त्याची झडती घेतल्यावर त्याच्याकडून एक रिव्हॉल्वर जप्त करण्यात आली. इतकंच नव्हे तर त्या परिसरात एक कोयता सुद्धा सापडला असून तोही पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. या घटनेदरम्यान पकडलेल्या संशयितासोबत असलेले इतर 3 हल्लेखोर मात्र घटनास्थळावरून पळून गेले, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी तात्काळ परिसर बंदोबस्तात घेतला असून पळून गेलेल्या तिघांचा शोध सुरू आहे. या संपूर्ण कारवाईत PSI Dattatray पुजारी आणि हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांनी अतिशय शौर्य दाखवले असून त्यांच्या वेळेवरच्या निर्णयामुळे मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान या घटनेनंतर मिरज शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. आधीच गाजत असलेल्या निखिल कलगुटगी खून प्रकरणानंतर आता आरोपींवरच हल्ल्याचा प्रयत्न झाल्याने वातावरण अधिकच तापलं आहे. मिरज पोलीस ठाण्यात मोठी हालचाल सुरू असून शहरात सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा janhit TV news.
Janhit TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.